नमस्कार मंडळी, अश्विनीपासून रेवती नक्षत्रापर्यंत प्रत्येक जन्म नक्षत्राची आपण जी काही माहिती या सिरीजमार्फत घेत आहोत, त्यातलं पुनर्वसू नावाचं जे 6व्या क्रमांकाचं नक्षत्र आहे अश्विनीपासून सुरू केल्यानंतर त्या पुनर्वसू नक्षत्राची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा. पुनर्वसू नक्षत्राची जी व्याप्ती आहे ती आकाशामध्ये मिथुन राशीच्या 20 अंशापासून हे पुनर्वसू नक्षत्र सुरू होतं, ते कर्क राशीच्या 10 अंशापर्यंत हे आकाशामध्ये आहे. या नक्षत्राचे एकूण 4 प्रकाशमान तारे आकाशामध्ये दिसतात आणि ते 4 तारे जर आपण एकत्र जोडले तर तोरणासारखी आकृती तयार होते किंवा घरासारखी एक आकृती तयार होते. आपण आकाशात हे जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल. या नक्षत्राची जी देवता आहे ही साक्षात देवमाता किंवा सूर्यमाता आदिती जी आहे ती सांगितली आहे, जी कश्यप ऋषींची पत्नी आहे असं सुद्धा आपल्या पुराणामध्ये या आदिती या देवतेबद्दल सांगितलेलं आहे. पुनर्वसू नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्ती कशा असतात आपण आता जाणून घेऊयात. या नक्षत्रावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात त्या आपल्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्या, अर्थात अत्यंत इंद्रिय निग्रही स्वभावाच्या असतात. व्रत असेल, उपवास, दानधर्म, धार्मिक गोष्टींची अत्यंत आवड या लोकांना असते. अतिशय आनंदी म्हणजे जॉली स्वभावाचं व्यक्तिमत्व हे पुनर्वसू नक्षत्राचं असतं. त्यांचं चारित्र्य जे आहे, कॅरेक्टर अतिशय चांगलं असतं. या लोकांची बुद्धी अतिशय तीक्ष्ण असते. त्यांची बुद्धिमत्ता त्यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी त्यांच्या कामात खूप वेगाने काम करते. नफा मिळवण्याच्या बाबतीत हे लोक सहसा अजिबात संकोच करत नाहीत. त्यामुळे व्यापारी लोक विशेष करून या नक्षत्रावर जन्म घेतात. व्यवसायाच्या बाबतीत त्यांच्याकडे वाळूपासून तेल काढण्याची क्षमता, इतके हार्ड वर्कर या पुनर्वसू नक्षत्राचे लोक असतात. म्हणूनच ज्योतिषात असं वर्णन केलं आहे की प्रभूत मित्र कृतशास्त्र यत्नः सद्रत्न चामी करभूषणाढ्यः दाता प्रतापी वसुधा वसुश्च पुनर्वसुर्यस्य भवेत प्रसूतौ. आता या श्लोकाचा अर्थ काय होतो, तर या नक्षत्राच्या व्यक्तींचा मित्रपरिवार, फ्रेंड सर्कल खूप मोठा असतं. विद्याप्राप्तीमध्ये किंवा कोणतंही अध्ययन करण्यामध्ये हे नेहमी क्रियाशील, प्रयत्नशील असतात. नॉलेज गेन करायची अत्यंत आवड असते. सोनं, चांदी, धातू, वेगवेगळी मौल्यवान रत्न जमवण्यामध्ये त्यांना विशेष आवड असते, किंबहुना ते परिधान करण्यामध्ये सुद्धा यांना विशेष आवड असते. दान धर्माच्या बाबतीत सुद्धा हे लोक कधीही मागं हटत नाहीत. दानत जी आहे ती अतिशय चांगली असते. पराक्रमी किंवा लीडर स्वभावाचे असे हे पुनर्वसू नक्षत्राचे लोक असतात.
अधर्माविरुद्ध, अत्याचाराविरुद्ध किंवा खोटेपणाविरुद्ध त्यांना पटकन राग येते, चीड येते. अन्याय त्यांना कधीही सहन होत नाही. पुनर्वसू अर्थात पुन्हा पुन्हा वसू असा त्या शब्दाचा अर्थ आहे. अर्थात धनप्राप्ती, धनाची आवक त्यांच्याकडे नेहमी होत असते, त्यांना कधीही कमी पडत नाही अशी ही पुनर्वसू नक्षत्राची लोकं असतात. म्हणूनच महर्षी नारदांनी या नक्षत्राच्या जातकाचं जे वर्णन केलंय ते पुढील प्रमाणे एका श्लोकामध्ये नारद ऋषी सांगतात. ते म्हणतात की सहिष्णुः अल्पसंतुष्टः शीघ्रगो अदितिधिष्ण्यजः, म्हणजे अतिशय सहिष्णू सहनशील स्वभावाचे हे पुनर्वसू नक्षत्राचे लोक असतात. यांच्यातील एक दुर्गुण म्हणजे हे लोक अतिशय अल्पसंतुष्ट असतात. कोणत्याही गोष्टीत त्यांची तृप्तता लगेच होत नाही. या अल्पसंतुष्ट स्वभावामुळेच बऱ्याचदा हे लोक सुखी असूनसुद्धा समाधानाने राहू शकत नाहीत. तसंच यांचा चालायचा वेगसुद्धा इतरांपेक्षा थोडा जास्त असतो असं नारद ऋषी सांगतात. अतिशय सत्यवादी, सदाचारी, इमानदार, दानी, धार्मिक, कुलीन, सुंदर स्वभावाचे लोक या नक्षत्रावर जन्म घेतात. रूप तसंच सौंदर्यावरती जीविका करणारे, जसे की अभिनय किंवा मॉडेलिंग क्षेत्रातील लोक, अत्यंत इमाने इतबारे वकिलीचा व्यवसाय करणारे प्रामाणिक वकीलसुद्धा या नक्षत्रावर जन्माला येतात. प्रसिद्ध बुद्धिमान किराणा मालाचे व्यापारी तसंच अन्यही व्यापार क्षेत्रात काम करणारे लोक, कारागीर, चित्रकार इत्यादी व्यवसाय पुनर्वसू नक्षत्राच्या व्यक्तींना योग्य ठरतात. आता हे जे नक्षत्र आहे हे सुलोचन दृष्टीचं नक्षत्र असल्यामुळे या नक्षत्रावर जर कोणतीही वस्तू हरवली तर ती बहुधा कधीही सापडत नाही, त्याची वार्तासुद्धा मिळत नाही. पुनर्वसू नक्षत्राच्या व्यक्तींना होणारे आजार याचा जर आपण विचार केला तर अल्पसंतुष्टतेमुळे होणारी मानसिक चिंता किंवा काळजी ही सतत या लोकांना भेडसावत असते. या नक्षत्राचा अंमल विशेषतः मुखावर किंवा गालांवरती असल्यामुळे मुखासंबंधी होणारे काही आजार या व्यक्तींना आगामी आयुष्यामध्ये किंवा भावी आयुष्यामध्ये होऊ शकतात. या नक्षत्राची देवता मी मगाशी सांगितलं ती आदिती असल्यामुळे पुनर्वसू नक्षत्राच्या व्यक्तींनी श्री आदित्याई नमः या मंत्राचा रोज किमान 108 तरी जप करावा, ज्या योगे ही देवता संतुष्ट होईल. या नक्षत्राचा जो आराध्य वृक्ष आहे तो वेळू अर्थात बांबूचं झाड आहे. त्यामुळे या नक्षत्राच्या व्यक्तींनी या वृक्षाचं पूजन करणं, त्या झाडाला पाणी घालणं, झाडाखाली अगरबत्ती निरांजन लावणं या पद्धतीने त्याची सेवा करावी. विशेषतः पुनर्वसू नक्षत्रात आकाशात चंद्र असताना या झाडाच्या छायेमध्ये बसणं, अशा प्रकारे आपण या आराध्य वृक्षाची सेवा जरूर करावी. ही पुनर्वसू नक्षत्राची माहिती जर तुम्हाला पटली असेल किंवा तुम्ही स्वतः जर पुनर्वसू नक्षत्राचे असाल तर कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट जरूर कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. नमस्कार.